रामकृष्ण हरी. ज्या पद्धतीनं एखादा आजार झाला की अंगातले विकार बाहेर जावे आणि गेलेलं बळ वापस यावं ही मागणी. मग आपण थोडंसं असं बोलत होतो की क्रिएटिनिन, युरिया, अमुक तमुक, पोटॅशियम असे घटक सगळे शरीरातले बाहेर जावे माझ्या, आणि ह्युमोग्लोबिन, काय ते सैनिकी पेशा, अमुक तमुक ह्या शरीरामध्ये परत याव्या. कुठल्याही आजाराची हीच पद्धती आहे. तसं परमार्थात सुद्धा काही घटक जीवनात यावे आणि काही घटक जीवनातले जावे. तसं तुकोबाराय म्हणतात, देवा ही वृत्ती काही ठिकाणी अजिबात थांबू नये आणि काही ठिकाणाहून अजिबात निघू नये. म्हणजे आपल्या चरणावरून ही वृत्ती, अर्थात आमचं मन, आमचं अंतःकरण तुमच्या चरणाला सोडून कुठंही जाऊ नये, हे एक मागणं. आणि आजपर्यंत अनादिकालापासून या संसाराच्या अनेक लौकिक अलौकिक भोगामध्ये जी गुंतलेली ही वृत्ती आहे ती मात्र आता तिथं गुंतू नये अशी कृपा करा. म्हणून पुढचे दोन चरण महाराजांनी कुठं गुंतू नये हे सांगितलेलं आहे. महाराज सांगतात, अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. देवा अनेक माईक पदार्थ नको, म्हणजे या इहलौकिक भोगाप्रती आमची तेथे माझे अर्थ नको देवा, तिथं माझी इच्छा शिल्लक राहू नये. तुम्ही म्हणाल महाराज, ज्या अर्थी तुम्ही देवाच्या चरणी वृत्ती स्थिर राहावी म्हणता त्या अर्थी तुम्हाला लक्षातच आलं असेल ना की संसारामध्ये सुख नाही, हे सगळे माईक पदार्थ आहेत असं तुम्ही स्वतःहून म्हणताय. माईक म्हणजे जे नाशिवंत आहेत, दुःखालयम अशाश्वतम किंवा अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम, जसं भगवंतांनी नवव्या अध्यायाच्या शेवटी शेवटी म्हटलेलं आहे, किम पुनर्ब्राह्मण पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यम सुखम लोकमिमं प्राप्य भजस्व माम. अनित्यम असुखम माईक शब्दाचा अर्थच आहे जे जास्त काळ टिकणारं नाही आणि जे खरं नाही. असे हे सगळे माईक पदार्थ, संसारातले सगळे भोग, विषयादी सगळे भोग, ते तर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. आणि एकदा एखाद्या वस्तूतला दोष कळाला की माणसाची तिथे इच्छा होतच नाही. ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं आहे की रांधवनी रससोय, काय ज्ञानोबाराय म्हणतात ना, जरी जेवणारा ठाऊके होय विषय रांधिली रससोये, जरी जेवणारा ठाऊके होय तरी तो ताटची सांडोनी जाय जियापरी. ज्ञानोबाराय म्हणतात, माणसं जेवायला बसली, सुंदर कितीही आवडीचा पदार्थ त्या पात्रामध्ये वाढून आलेला असेल आणि जर त्याच्यामध्ये विष कालवलं हे जेवणाऱ्याच्या लक्षात आलं, कितीही आवडीचा पदार्थ असला तर तिथं त्याची मनाची प्रवृत्ती ते खाण्याची होईल का हो?
विषय रांधिली रससोय जरी जेवणारा ठाऊके होय तरी तो ताटची सांडून जायची आपरी. किंवा आपण अनेक वेळेला कथाभाग ऐकलेला आहे. एक गुरुजी होते, त्या गुरुजींचा स्वभाव होता की रोज दुपारचं जेवण पोरांना सगळ्याला घेऊन या म्हणायचं, डबे घेऊन या आणि सगळ्याला एकत्रित बसवून जेवायचं. कारण पूर्वीची शिक्षण प्रणाली शिक्षणाबरोबर संस्कार देणारी होती. आत्ताची काय आहे आता ते मलाही सांगता यायचं नाही, थोडं क्षमा मागूनच बोलतो, पण काही शिक्षकातच संस्कार राहिलेत का नाही हा भाग राहिला आहे, विचार करण्याचा विषय झाला आहे. कारण बहुतेक धाबे आणि त्या धाब्यावरचे लोक हे शिक्षकच आहेत असं दिसू लागले आजकाल. असू द्या, मला हे सगळ्यांप्रती बोलायचं नव्हतं, त्यात काही अपवाद आहेत, काही महात्मे आहेत शिक्षक वर्गात सुद्धा, जे की विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी हृदयातून तळमळ करतात. तशी आहेत, नाहीत असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण अशी अवस्था आहे, कोण कुणाला संस्कार द्यावी ही गोष्ट निर्माण झाली आहे. सगळे शंडामर्कच होऊ लागलेत का काय अशी स्थिती झालेली आहे. म्हणजे कृतयुग पुन्हा वापस फिरू लागलं की काय अशी अवस्था आहे. असू द्या, तो काय आपला मुख्य विषय नाही, पण ते गुरुजींचा स्वभाव, सगळ्यांना एकत्रित बसवावं, दुपारचं जेवण चांगलं करावं. मग आणि पूर्वीच्या शाळा म्हणजे कशा, वट्ट्यावर, झाडाखाली, कुठं तर ग्रामपंचायतच्या एखाद्या खोलीमध्ये, आणि तशीच ती शाळा होती. गुरुजींनी सगळ्या पोरांना सूचना केली की पोरा हो, उद्या दिवाळी आहे आणि दिवाळी असल्यामुळं सगळ्यांनी आपल्या घरचं गोडधोड काहीतरी घेऊन यायचं. सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे गोडधोड आणलं. तिथं एक बाळू होता, तीन साडेतीन वर्षाचा. त्याला काही शाळेचं घेणं देणं नव्हतं, पण आई वडिलांना वाटायचं ह्याला आत्तापासून शाळेच्या कडं जाण्याची पायाला सवय राहिली म्हणजे बरं होईल, अशा स्वरूपानं तो वारी आपलं शाळेला येणारा योग असा. तोही घरी गेला, त्यानं आईला सांगितलं की आई उद्या गुरुजींनी येताना गोड आणायला सांगितलंय. आईनं विचार केला, मग करंजा, लाडू, चकल्या तर कोण बी घेऊन जाईल, शंकरपाळे, आपण बासुंदी सोबत द्यावी. म्हणून आईनं सुंदर अशी बासुंदी सकाळी पहाटं उठून दूध आटवलं, सुंदर बासुंदी तयार केली, ती डब्यात ओतली आणि झाकण आणायला घरात गेली तोपर्यंत कुत्र्याने येऊन त्यात बासुंदीत तोंड घातलं. आता आईनं सांगितलं, राजा आता ही कुत्र्यानं खाल्लेली बासुंदी आहे आणि त्यामुळं तू काय आता शाळेत घेऊन जाऊ नको, म्हणून तो ती डब्यातली सगळी बासुंदी खापरात ओतून दिली. हां, नाहीतर काय काय मावल्या वरचं वरचं काढून द्यावं म्हणते आता, असं आहे काय काय लग्नात अवघड आहे सगळं, जाऊ दे आता काय बोलावं. पण ती बासुंदी सगळी त्या फुटक्या खापरात ओतून दिली, डबा स्वच्छ धुतला, थोडीफार जी काही घरी शिल्लक होती दुसरी बासुंदी ती त्या बाळूला म्हणलं आता एवढी तू खा, आता राहू दे म्हणे, आपल्या प्रारब्धातच तसा विषय नव्हता. आणि म्हणून मग तिनं आपलं लाडू करंजी डब्यात भरून दिली. गुरुजींनी दुपारपर्यंत शाळा घेतली, सांगितलं काढा रे डबे सगळ्यांनी, कोण काय काय आणलं सांगा. सगळ्यांनी सांगितलं मी हे आणलं ते आणलं. बाळूनं सांगितलं गुरुजी मी लाडू आणलेत, माझ्या आईनं बासुंदी केली ती पण मी लाडू घेऊन आला. <laughs> गुरुजींना वाटलं की आईनं मुद्दाम दिली नसेल, जा म्हणे आई काही म्हणते, बासुंदी जर बनलेली असेल तर घेऊन ये जशी असेल तशी.
बाळू परत पळत गेला आणि ते फुटकं खापर तसंच बासुंदीचं उचलून गुरुजीकडे नेऊन दिलं. बरं, गुरुजीने तर विचार करावा बासुंदी आहे पण खापरात कसं काय, डब्यात कसं काय नाही. पण गुरुजींनी तो मागचा पुढचा विचार केला नाही. बासुंदी आधीच प्रिय अशी लावली तोंडाला ना अर्ध्याच्या वर बासुंदी संपवली. आणि मग जेव्हा मन तृप्त झालं मग विवेक जागा झाला. आणि मग गुरुजींनी विचारलं म्हणजे बाळू एवढी सुंदर बासुंदी आहे पण तुझ्या आईनं खापरात का वतून दिली रे, जरा डबा वगैरे नव्हता का? बाळूनं सांगितलं गुरुजी आईनं बासुंदी आधी डब्यातच वतली होती पण कुत्र्यानं खाल्ल्यामुळं खापरात वतली. आता गुरुजीला किती गुदगुल्या झाल्या असतील सांगा मला. बरं, गुदगुल्या तर गुदगुल्या, एवढ्यावर तर गुरुजीनं ग बसावं, खापर टाकून द्यावं का नाही. पुन्हा गुरुजीनं विचारलं बाळू ही खापर कशाचं आहे रे? आता खापर कशाचं आहे? आता बाळू सरळ बाळूनं सरळ सांगितलं म्हणे गुरुजी माझी एक घरी लहान बहीण आहे आणि त्या लहान बहिणीनं जर घरात कुठं घाण केली तर माझी आई ह्याच्यात भरते नेऊन उकंड्यावर टाकते. आता जर गुरुजीला एखाद्यानं सांगितलं की गुरुजी तुम्हाला एक लाख रुपये देतो पण एवढी बासुंदी खावा, गुरुजी खातील का? गुरुजी म्हणतील भर चौकात उलटं टांगून सगळ्या गावानं चपला हाना, पण बासुंदी खायचं नाव काढू नका. दोष कळाला की प्रवृत्ती होत नाही. तैसे संसाराया समजता जो देखे अनित्यता तया वैराग्य दवडिता पाठी लागे. ही गोष्ट खरी आहे अगदी, पण याही गोष्टीला एक छोटासा अपवाद आहे. काही वेळेला दोष कळूनही माणसाची प्रवृत्ती तिथून बाहेर पडत नाही, त्याची इच्छा संपत नाही. दोष कळूनही कदा कदाचित त्याग होईल पण त्याच्यावरची वासना निघून जाईलच याची शाश्वती मात्र अजिबात नाही. उदाहरणार्थ सांगायचं झालं, चित्रपट खोटा आहे हे कळतं का नाही? तरीसुद्धा त्या खोट्या चित्रपटाचं आकर्षण असतं की नाही? असतंच महाराज. तंबाखू खाणाऱ्याच्या पाकिटावर लिहिलेलं असतं ह्याच्यानं कॅन्सर होते म्हणून, तरीसुद्धा तंबाखूचं आकर्षण सुटतं का? अहो, अनादिकालापासून संसार दुःखरूप आहे हे साधू संत सांगत आले, पण संसाराची आसक्ती सुटते का? बरं, ऐकणाऱ्याची नाका सुटणार, सांगणाऱ्याची तर कुठं सुटलाले? सांगण्याचा भाग असा आहे की काही गोष्टीतले दोष कळाले तरीही त्याची आसक्ती संपत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा तेथे माझे अर्थ नको देवा, माझी इच्छा तिथं गुंतून राहू नये अशी कृपा करा. दोष कळूनही आकर्षण कदा कदाचित न संपण्याची शक्यता असते. पुढं धोका आहे हे कळूनही तो धोका पत्करायला माणूस तयार होतो, पण एखाद्या वस्तूचं आकर्षण सोडत नाही.
तसं कदाचित आमच्याकडून होईल. आणि माईक पदार्थाविषयी कीर्ती, धन, मान अशा गोष्टीमध्ये आमचं मन कुठं गुंतून राहू नये म्हणून अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा, जे दुःखरूप आहे, जे अशाश्वत आहे, आहे की नाही? कारण देव सोडला की बाकी सगळंच माईक आहे. येर ते माईक दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. आदी अंती अवसानी नाहीत म्हणजे शाश्वत नाहीत, आणि दुःखाची जनिती म्हणजे दुःख दुःखाला कारण ठरणारे आहेत. म्हणून देवा तेथे माझे अर्थ नको देवा. मग महाराज इहलोकातल्या माईक पदार्थाविषयी तुमची आसक्ती नाही, ठीक आहे, नको तर नको, पण स्वर्गलोक, ब्रह्मलोक, इंद्रलोक वगैरे काय महाराज म्हणजे ते सुद्धा दुःखानंच भरलेले आहेत, आम्हाला चांगलं ठाऊक आहे. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी तेथे दुश्चित्त झनी जडो देसी. आमचं मन तिथं गुंतू नये अशी कृपा देवा करा. कारण ब्रह्मादिक पद जरी असलं तरी आ ब्रह्मभुवनान लोका पुनरावर्ती नोर्जुन, ब्रह्मपदाला सुद्धा पुनरावृत्ती ठरलेली आहे. ब्रह्मदेवाला तरी काय तिथं सुखानं राहता येते का? येथ ब्रह्मपणाचे भडसे न चुकती पुनरावृत्तीचे वळसे. ज्ञानोबरायांनी नवव्या अध्यायामध्ये ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्य मर्त्यलोकम विशंती. पुण्य संपलं की त्यांना सुद्धा मृत्यूलोकात यावंच लागतं महाराज. म्हणून तुकोबाराय म्हणतात ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेही दुःखाचंच कारण आहे. आज सुख भेटायला म्हणजे ते सुखरूप आहेत असं थोडंच म्हणता येईल. आज जरी सुखरूपता त्या ब्रह्मपदामध्ये इंद्रपदामध्ये दिसत असली तरी जन्ममरणाच्या चक्रातून तेही सोडू शकत नाहीत. मातेची उदर कुहरी पचोनी विष्ठेच्या दाथरी उकडोनी नवमासवरी जन्म जन्मोनी मरती, त्यांनाही चुकलं नाही. मग महाराज जर त्यांना चुकलं नाही, ब्रह्म म्हणजे ब्रह्मपद इंद्रपद असणाऱ्या लोकांना सुद्धा जन्ममरण चुकलं नाही, म्हणजे शेवटी त्यांना येऊन दुःखातच पडावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात तेथे दुश्चित्त झनी जडो देशी. दुश्चित्त झनी कधी कधी आता मगाच बोललेला विषय, त्यातला दोष कळतो, त्यातलं पतन कळतं, त्यातलं दुःखरूपता कळते, पण आकर्षण संपत नाही. कशामुळे होतं असं? सातव्या अध्यायामध्ये भगवंतानी चार चार विभाग केलेत. देवाची भक्ती करणारे चार भक्त आणि देवाची भक्ती न करणारे चार अभक्त. त्याला सुकृती आणि दुष्कृती असे नावं दिलेली आहेत सातव्या अध्यायामध्ये. सुकृती कोण? तर अर्तो अर्थ अर्तो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ हे सुकृती आहेत. आणि दुष्कृती कोण आहेत? नमाम दुष्कृतीनो मूढा प्रपद्यन्ते नराधमः मायया अपहृतज्ञाना आसुरम भावमाश्रितः.
मूढ, नराधम, आसुरी प्रवृत्ती आणि मायेनं ज्यांच्या ज्ञानाचं अपहरण केलंय असे हे चार लोक देवाला शरण येत नाहीत. मला सांगायचं एवढंच आहे, मायया अपहृत ज्ञान, ज्यांचं ज्ञानाचं अपहरण मायेनं केलेलं आहे. ज्ञान तर सगळ्या गोष्टीचं आहे, पण ज्ञान डोक्यात असून उपयोगाचं नाही हो, ते कृतीत उतरलं पाहिजे. बरीच माणसं म्हणतात एवढा परमार्थ वाढला, एवढे कीर्तनं वाढले, सप्ते वाढले, पण लोकांमध्ये बदल झालेला दिसत नाही. का दिसत नाही? त्याचं एकमेव कारण आहे की जे आपण ऐकतो ते आचरणात आलं पाहिजे, जे वाचतो ते आचरणात आलं पाहिजे. ज्ञान किंवा परमार्थ हा ऐकण्या बोलण्याचा विषय नाही, फक्त ऐकण्या बोलण्याचा विषय नाही. ऐकण्या बोलण्याचा विषय आहे, पण फक्त ऐकण्या बोलण्याचा नाही, तो आचरणीय विषय आहे, आचरणात आला पाहिजे. आजपर्यंत जे आचरणात न यायचं का म्हणजे आलं नाही म्हणूनच ते पतन आहे. माणसं म्हणतात बघा काय काय आजकालचा परमार्थ म्हणजे डाळ शिजायला ठेवली आणि ते उतू जाते डाळीला, पण ती डाळ उतू जाते का फेस? तसा आजचा परमार्थ म्हणजे नुसता फेस उतू चाललाय, डाळ जाईना. का? कारण आचरणीयता आपल्यामध्ये राहिलेली नाही. मग ज्ञानाचं आचरण झालं तरच खरं ते ज्ञान, भक्तीचं आचरण झालं तरच ती खरी भक्ती, आचरण झालं पाहिजे. आणि ही माया ज्ञान होईपर्यंत शांत बसते, पण त्या ज्ञानाला जीवनात उतरू देत नाही, त्या ज्ञानाचं अपहरण करते. आणि मग ती माणसं ज्ञानी असूनही अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा, पापाचरणाला लागतात किंवा संसारातल्या भौतिक जगतामध्ये गुंत भोगामध्ये गुंततात, किंवा ज्या ज्ञानाच्याद्वारे भगवत प्राप्ती व्हावी, मोक्ष मिळावा, तेच ज्ञान मायेनं अपहरण केलेलं असल्यामुळं त्या ज्ञानाचा विनियोग करून त्याच्या मोबदल्यामध्ये संसारिक भोग उपलब्ध करून घेतात, देहभरण करून घेतात. सांगण्याचा अर्थ असा, त्याचा परिणाम वाईट आहे. हे मायेनं ज्ञान आमचं अपहरण करू नये, आमच्या चित्ताचं अपहरण मायेनं करून ती माया आमच्या चित्ताला ब्रह्मपदाधिकामध्ये गुंतू देऊ नका देवा. म्हणून तुकोबाराय म्हणतात तेथे दुश्चित्त झनी जडो देसी. पण महाराज, इंद्रपद ब्रह्मपदाधिका प्रतिसुद्धा तुमची भावना अशी का आहे हो? तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशिवंत. आम्हाला या सगळ्या कर्मधर्माचं वर्म लक्षात आलेलं आहे. कर्म आणि धर्म काय? कर्म, कर्माचं फल इहलौकिक भोग उपलब्ध होतात.
चांगलं घर, चांगला बंगला, गाडी, अमुक तमुक हे कर्माचं फळ आहे. आणि धर्माचं फळ स्वर्गलोक, ब्रह्मलोक, इंद्र, चंद्रलोक आदी गोष्टी प्राप्त होतात. पण महाराज म्हणले इहलोकातले भोग असो नाही तर परलोकातले भोग असो, सगळेच नाशिवंत आहेत हे आमच्या पक्क लक्षात आलेलं आहे. म्हणून जे जे कर्मधर्म नाशिवंत, आता आमचं कर्मही आणि आमचा धर्मही देवा तुम्ही आहात. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यां त्यांचे निपावन तिन्ही लोक, आमचा कर्मधर्म तुम्ही व्हा. आमच्या चित्तवृत्तीचा ठाव आपल्या चरणा चित्तवृत्तीला ठाव आपल्या चरणाजवळ द्या, अशी प्रार्थना महाराज या अभंगातून करतायत. खरं तर समग्र तुम्हा आम्हा भक्तांचं सुद्धा हेच कर्तव्य आहे की आपल्या आपल्याला सुद्धा कर्मधर्माधिकामध्ये गुंतून राहण्यापेक्षा भगवंताच्या चरणाचं अखंड चिंतन घडावं, अखंड नामस्मरण घडावं आणि प्रभुचिंतनातच खऱ्या अर्थानं जीवनाचा प्रवास घडावा. याचा अर्थ जे अनेक माईक पदार्थ आहेत ते काही करायचंच नाही का? नाही, सगळं करावं. विधी ते पाळी, निषेधाते गाळी, मज देवनी जाळी तर कर्मफळे, अशा पद्धतीनं कु कुळधर्म चाळी ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे ना, हे सगळं करावं. जे जे वि कर्मविशेषानं भागाला आलेलं कर्म आहे ते सगळं करावं, पण सगळं करत असताना चित्तवृत्तीने असावी माझे ठाई. भगवान म्हणतात चित्तवृत्ती मात्र भगवंताच्या चरणी स्थिर ठेवावी आणि भगवंताचं चिंतन करीत हो प्रविशी नगर की जय सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा. हृदयामध्ये भगवंताचं चिंतन आणि हातानं संसाराचं काम केलं तरी तो दोष नाही. मग सावताबाबांनी तसं केलं तर त्यांची शेतीच करणं त्यांची भक्ती झाली. काकांनी, गोरबा काकांनी मडके घडवले, परंतु त्यांचं मडके घडवणंच परमार्थ झाला का? हृदयात भगवंत आहे आणि हातात काम आहे, याच्यात काही वावगं नाही. हो, कामामध्ये काम काही म्हणा, राम राम हेच आपलं खऱ्या अर्थानं वर्म आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात देवा जे काही आमच्या हातानं कर्म व्हायचं असेल ते होऊ दे, पण चित्तवृत्ती मात्र अखंड तुझ्या चरणी स्थिर राहावी अशी कृपा करा, अशी प्रार्थना महाराज या अभंगात करतायत. यथावकाश सद्गुरुनाथ बाबांनी जशी कृपा केली तशी सेवा आपण अभंगाची थोडीशी केलेली आहे. बऱ्याच दिवसाचा गॅप झालेला असल्यामुळं थोडं जरा प्रमाण वगैरे स्मरण व्हायला थोडं अडचण होऊ लागली आहे, पण आपण सर्वजण समजून घ्यालच असा भाव ठेवतो. जवळजवळ आपला अभंग हा सगळा चिंतनाचा पूर्ण झाला आहे. बघू सद्गुरुनाथ जशी कृपा करतील तसं उद्या पुनश्च चिंतनामध्ये आपण बसणार आहोत. आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.